मिरजे श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक कबड्डी स्पर्धेत माननीय अनिल भाऊ कुलकर्णी कला क्रीडा सांस्कृतिक मंच मिरज संघाची बाजी. श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय आणि पन्नास व साठ किलो वजनी गटातील मुले व मुली कबड्डी स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेत एकूण अठ्ठावीस संघांनी सहभाग घेतला. माननीय श्री अनिल भाऊ कुलकर्णी क्रीडा मंडळाने प्रथम क्रमांक मिळवून बाजी मारली. द्वितीय क्रमांक जय मातृभूमी SANGLI या संघाने तर तृतीय क्रमांक जय भवानी माधवनगर या संघाने मिळवला. पन्नास किलो वजनी गटात मुलींच्या गटात प्रथम प्रोग्रेस आरग, द्वितीय शिवाजी वाळवा, तृतीय माननीय अनिल भाऊ कुलकर्णी कला क्रीडा या मंडळाने प्राप्त केला. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. माननीय अनिल भाऊ कुलकर्णी कला क्रीडा सांस्कृतिक मंच संत सेवा संघ सव्यसाची गुरुकुलम वेंगरुळ यांच्या संयुक्त विद्यमाने SANGLI जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने विद्युत प्रकाश झोतातील श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक कबड्डी स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. तीन दिवस अतिशय उत्साहात रंगलेल्या या स्पर्धेचे विद्यामंदिर प्रशालेच्या मैदानात शनिवारी आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू श्री गिरीश एरणाक व कुमारी अभिलाषा म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. अंतिम सामन्यात रविवारी आंतरशालेय स्पर्धेतील प्रथम क्रमांक मुले वसंतदादा पाटील विद्यालयाने पटकावला. द्वितीय नवीन मराठी मुलांची शाळा, तृतीय क्रमांक बालशिक्षण मंदिर मिरज या शाळेने मिळवला. मुलींच्या गटात प्रथम मराठी मुलांची शाळा संजय गांधीनगर, द्वितीय क्रमांक भारतभूषण विद्यालय, तृतीय क्रमांक नवीन मराठी मुलांची शाळा यांनी मिळवला. पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम प्रसंगी मिरजेत विद मिरज विद्या समितीचे अध्यक्ष शैलेश दादा देशपांडे, प्राथमिक विभाग पर्यवेक्षिका सौ समेधाताई देशपांडे, अमोकदादा कुलकर्णी, वासुदेव ठाणेदार, सुरेशबापू आवटी, मिरज विद्या समितीच्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, पालक, नागरिक प्रचंड संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.